गुड मॉर्निंग गाईज, आज परत एकदा निघालो मी माझ्या social कामासाठी आणि सकाळचे साडेपाच वाजले आणि मी आता निघालो आहे. आता मी माझ्या गाडीकडे जाणार आणि तिथून आम्ही सगळे निघणार. तुम्हाला मी वेळोवेळी अपडेट देतो. तर चला आपण आता सकाळ सकाळी पहिल्या गाडीने जाऊया आपल्या ठिकाणी. हे आहे गणेश मंदिर, जोगेश्वरी ईस्ट श्यामनगरपाशी, हायवेच्या बाजूलाच आहे. खूप छान मंदिर आहे, मोठं आहे. तुम्ही इथे पाया पडून बसू शकता, प्रसन्न वाटतं इथे. जागा खूप मोठी आहे. आणि हे बघा बाहेर पण पटांगण आहे. हे बघा मंदिर आणि बाहेर जे पटांगण आहे तिथे लोक व्यायामाला येतात, तलावाच्या आसपास पण व्यायाम करतात. मी ओरिजिनल आवाज म्यूट केला आहे कारण पाठीमागे गाणं चालू आहे देवाचं, त्याच्यामुळे मी हा आवाज लावू शकत नव्हतो, म्हणून मी रेकॉर्ड केला. पण आम्ही इथे आहे श्यामनगरमध्ये, वाट बघतोय. I love Jogeshwari, हायवेच्या बाजूलाच हे आहे. आम्ही वाट बघतोय आमच्या गाडीची, बघू कधी गाडी येते आणि आम्ही जातो. नाही मग आम्ही वाट बघतोय अजून. ही आर्टिस्ट आलेली आहे, सविता पावणे सहाला आलेली आहे. आम्ही पावणे सहाला पोचलो, आमची गाडी नाही आली अजून. गाडी कधी येते माहीत नाही. आम्ही तलावापाशी श्यामनगर ईस्ट, जोगेश्वरी ईस्ट श्यामनगरला आम्ही वाट बघतोय. मेघवाडी इथे मागे मस्त गाय, ही ओरिजिनल नाही आहे, ओरिजिनल असती तर आम्हाला लात मारली असती, पण छान प्रकारे त्यांनी तयार केलेली आहे गाय. गाडी आम्ही बसलेलो आहे आणि आमची मेंबर अजून यायचे बाकी आहेत दोन, एक खंदा कॉलनी पनवेल आणि एक सिप्स.
अभी जाऊंगा नंबर बता दे.
आम्ही आलो आहे गेलच्या ऑफिसला.
नऊ नऊ नंबर. Hello, good morning.
Good morning.
कशा आहात सगळे?
आता भेटला विचार. <laughs> हा मला सिप्सला भेटला आणि आम्ही या गाडीत आता बेलापूरला आलो आहे. बेलापूरहून आम्ही एका आम्ही पुढे एका कलाकाराला उचलणार आणि घेणार आणि त्यानंतर जाणार <laughs> आणि त्यानंतर आम्ही जाणार आमच्या पनवेलच्या नेहमीच्या दत्त स्नॅक्समध्ये नाश्ता करायला.
उचलायला चालू इकडे त्याला. हो, खूप आठवण येते तिकडची आणि भूक पण खूप लागलेली आहे.
बऱ्याच दिवसानंतर आणि बऱ्याच दिवसानंतर आम्ही आता चाललेलो आहे.
हो,
चला तर आम्ही आता पुढचं तुम्हाला बाकीचं दाखवतो, तोपर्यंत बाय,
ओके, भेटूयात आपण
लगेच.
लगेच.
<laughs> पनवेलला जाणार नाही आहोत कारण उरणला जायचं, त्यामुळे तो रस्ता येत नाही, त्याच्यामध्ये दत्त स्नॅक्स येत नाही. त्याच्यामुळे आम्ही इथे सुदामा व्हेज रेस्टॉरंट म्हणून आहे तिथे थांबले. बेलापूर सीबीडीच्या इथे आहे, हायवेलाच आहे, इथं गेलच्या ऑफिसच्या बाजूला सुदामा रेस्टॉरंट. ते आम्ही नाश्ता करतोय आत्ता. सकाळ सकाळी उघडले आणि पहिले गिऱ्हाईक आम्ही. <laughs> दाखवतो कसं आहे हॉटेल, मस्त आहे बसायला तरी.
एकदम मस्त.
हे टेबलला कार्पेट आहे आणि सीट पण असं मस्त आहे. आता बघू खाणं कसं आहे सगळं. आम्ही ऑर्डर दिली मेदूवडा, पोहा, इडली मिक्स. आमचा एक मेंबर नेहमीप्रमाणे गेला आहे बाथरूमला. बघूया की इथली चव कशी आहे, तुम्हाला सांगतो. ठीक आहे, चला. मी मागितलं आहे मेदूवडा आहे, इडली मस्त आहे.
डोसा का डोसा
मी मागितले पोहे, ते पण चांगले आहेत. इकडे बघा मोठाच्या मोठा डोसा आला आहे,
डोसा.
मस्त आहे, मस्त.
मस्तच आहे. आता आम्ही खातोय. आमचा अजून एक मेंबर यायचा, तो इडली मागवणार आहे. हॉटेल छान आहे, तर नाश्ता करा सुदामामध्ये नक्कीच. साऊथ इंडियन फूड मस्त आहे इथे. तर बाकी बघू, सांगतो तुम्हाला काय काय. खूप चांगलं हॉटेल आहे सुदामा. आत्ताच आम्ही इथे नाश्ता केला, इडली डोसा हे सगळे नाश्ता इथे मस्त आहे. आम्हाला खूप छान आवडलं नाश्ता. आणि आम्ही आता नाश्ता करून वाट बघतोय आमच्या लोकेशनची. अरे नवीन मेंबर आला आपल्याला का? आज आम्ही आम्ही जे इव्हेंट करणार आहे तिथे एक नवीन मेंबर आलेला आहे. अनिरुद्धचं नाव हा जुना आहे, पण हा त्याच्या वैयक्तिक कामामुळे त्याला जमत नाही यायला.
बारक्या आहे, बारक्या तो बारक्या.
आज आलाय तो, आज ह्या ट्रिपला आणि पुढच्या नेक्स्ट मंथच्या ट्रिपला असणार आहे आमच्यासोबत. तर अनिरुद्ध, आम्ही ते थोडेसे ब्लॉग करतो आपल्या शोचे, काही आपण टाकत नाही फार, पण बाकीचं टाकत असतो आपण.
हम्म. बरोबर.
तर तुला काय वाटतं आज शोला येऊन कसं वाटतंय?
खूप दिवसानंतर येतोय ना?
वर महिन्यानंतर
खूप महिन्यानंतर येतो.
वर्षानंतर, एक वर्षानंतर.
जवळजवळ वर्षानंतर.
लास्ट वर्ष आपण इथे भेटलो ना मेच्या
हा.
हो हो,
वेळेस मी केलं तर मी खूप जाड झालेली, आता अनिरुद्ध खूप जाड झालाय.
अनिरुद्ध बराच जाड झाला
हम्म वाढलाय बराच.
<laughs>
<laughs> तो आता ते शाळेत शिकवतो ना, तर पगार मजबूत आहे, त्याच्यामुळे ते खाऊन खाऊन झालं तसं.
हम्म
चला आम्ही चाललोय उरणला. उरणला आम्ही शो करतो. शो मध्ये तुम्हाला काय काय मध्ये मजा किंवा गमती आहेत त्या आम्ही दाखवेलच. चला bye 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 bye, लवकर भेटू, बाय बाय.
लवकरच भेटू.
पण ह्या गावी आम्ही आता शोला आलेलो आहे. पहिल्यांदा आम्ही पहिलं आमचं हे गाव आहे, इथे चौक आहे, चौकामध्ये आम्ही शो करतोय. बरेच आम्ही आता गाव फिरणार आहे. आज उरण गावामध्ये आम्ही बरेचसे फिरून गाव करणार आहे. मध्ये मोठा मोठा ट्रक आलेला आहे, एवढा मोठा ट्रक आलाय आमच्या इथे. उरण गाव आहे, चिर्ले, चिर्ले म्हणून गाव आहे उरणमध्ये, चिर्ले गाव. आम्ही आता कपडे वगैरे चेंज केले, आम्ही याचे घातले कपडे, आमच्या कामाचे कपडे घातले आणि आम्ही आता शो करणार आहे. चला बाकी तुम्हाला कळतच. गावामध्ये हे मंदिर आहे भैरवनाथाचं, खूपच छान मंदिर आहे. वा, धुतुम गावामध्ये हे मंदिर आहे भैरवनाथाचं, खूपच छान मंदिर. इकडून पण रस्ता आहे आणि इकडून पण रस्ता आहे. भैरवनाथ बघा केवढे बक्षिसं मिळालीत.
पाया पडतो. भैरवनाथ महाराज की जय.
प्रॉब्लेम ऐकायला मला सांगा.
इथे करा, इथे.
हा, मला सांगा.
असं होय? अहो, प्रॉब्लेम म्हणजे तुम्हाला सांगते बघा, माझी
आमचा इथे प्रोग्राम चालू आहे आणि इथे एक नवीन गोष्ट कळली आहे.
प्रॉब्लेम आहे का?
कावीळ.
हा प्रॉब्लेम नाही, माझा नवरा ना
इथे काविळीवर औषध आहे. उरणे उरणे गावामध्ये, कुठलं गाव आहे? धुतुम, धुतुम या गावामध्ये,
शहरात असतो म्हणजे तो शहरात कामाला असतो.
धुतुम गावामध्ये काविळीवर औषध आहे. इथे कुणाला जर इकडे यायचं असेल, कावीळ असेल तर इथे औषध नक्की मिळतं.
घर आहे ना, मला ते लय लहान पडू
धुतुम या गावी, धुतुम या गावी उरणे गाव आहे.
बक्कल पैसा आहे माझ्याकडे.
मग तुम्हाला प्रॉब्लेम काय? मग प्रॉब्लेम काय?
तो यार
नवीन हा पूल बनलेला आहे ना, कुठला आहे?
तो आहे का? मी तो विचारते. अटल अटल सेतू नाही ना?
मला नाही माहिती कुठला पूल. अटल सेतू नाही हा, दुसरा आहे. इकडे कुठं अटल सेतू आहे?
बाबा, अटल सेतू इकडेच आहे, पण थोडा मागे आहे, एक दीड किलोमीटर.
हा कुठला सेतू आहे?
दोन क्या आहे?
वाव, मस्त सेतू आहे हा.
हा मग अशी
तो घेतला मी. उरण या गावाच्या इथे हा ब्रिज मस्त आहे हा. हायवे पलीकडे हायवे आहे.
ये बोलतो ना, एअरपोर्ट का काम चालू है.
बापरे, मस्त काम चालू आहे इकडे.
हाँ, वही है, एयरपोर्ट का ही
ते एअरपोर्ट होणार, एअरपोर्ट.
कुठे?
काय काम चालू आहे ना?
पनवेलचं. हा
इथे होणार आहे ते?
ऑर्डर दिली. हा, ते मी ऑर्डर दिली ना तिथे.
इथे होणार आहे ते?
हो हो, ते ऑर्डर दिली आहे मी इथे करा म्हणून.
काय काय
नाही रे, एवढं जागेत नाही होणार इकडे.
<laughs>
काय
उरण पनवेलच्या इथे हे आहे विमानतळ, म्हणजे तयार होणार आहे. जोरदार तयारी पनवेलच्या विमानतळाची. महाराज, वाव.
ते नाही रे बाबा, ते
हे नाही येते म्हणजे काय आहे?
ते नाही माहिती.
अजून आम्हीच संभ्रमात आहोत की काय नक्की.
बाहर में हूँ, उसके लिए पनवेल आया हूँ. मैसेज कर रहा हूँ, जरा देख लेना ना.
एअरपोर्टच असेल, महाराजांचा पुतळा आहे.
हा एअरपोर्टच असेल हे, कारण महाराजांचा पुतळा याचं आणि एवढं उंच केलंय ते.
पहुँच गया.
<laughs> शोच्या मध्ये मध्ये आम्ही पेप्सी खातो, कारण बाहेर गरमी खूप आहे.
पण झाला आमचा.
हे बघा, सगळे आम्ही पेप्सी खातोय. आमचा एक माणूस उन्हातान्हात फिरतोय गाडीवर, <laughs> टू व्हीलरवर. तर असेच आम्ही पेप्सी खाणार.
हे पुढे अजून गेलो का घेऊया आपण. हा
हो, आणि पेप्सी खाणार आणि आम्ही शो करणार आणि आम्ही जाणार गाडीने मस्त पैकी.
उरणमध्ये बोकडविरा नावाचं गाव आहे, तिथे हे जे मंदिर आहे गणेश मंदिर, बघा किती सुंदर आहे. आता बंद आहे दुपार असल्यामुळे, पण बाहेरून किती छान दिसतंय. बघा, चला रे चला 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 चला, गेल कंपनीचं नाटक बघा, बघा रे बघा बघा नाटक बघा, या रे या सारे या, लवकर या तुम्ही लवकर या, चला रे चला चला नाटकाला चला. उरण गावामध्ये आम्ही फिरतोय. अंगणवाडी केंद्र भेंडखळ म्हणून एक गाव आहे, तिथे आम्ही शोला आलोय. पण आज काय झालंय, गावात ऊन म्हणजे गावात म्हणजे सगळीकडे ऊन खूप आहे ना, त्याच्यामुळे लोक आजकाल घराच्या बाहेर येत नाही आहेत, घरामध्येच बसून आहेत. तरी पण आम्हाला कुठे लोक भेटतायत का हे आम्ही बघतोय, कारण लोकांसाठीच हे नाटक असल्यामुळे आम्ही लोकांसाठी, लोकांना माहिती चांगली देण्यासाठी नाटक करतो. पण इथे एक लग्न मंडप आहे, इथे काहीतरी कार्यक्रम आहे लग्नाचा, तर आम्हाला असं वाटतंय की इथे लोक येतील आणि आमचा कार्यक्रम इथे होईल. तर बघूया आपला कार्यक्रम इथे होणार आहे का नाही. आम्हाला वाटलं या गावामध्ये लोक जमणार नाहीत, पण लोक जमलेली आहेत आणि लोक जमल्यानंतर आम्ही शो केला असतो, शो यशस्वी झाला, बरं वाटलं जरा शो झाला म्हणून. आता आम्ही निघाले पुढच्या गावात उन्हातान्हात शो करत. आमच्या गाडीत सगळे भरतायत सामान. खूप अंधार आहे हॉटेलमध्ये. आम्ही एका हॉटेलमध्ये थांबलो जेवायला, कृष्ण हॉटेल आहे.
भूत वाटतंय भूत.
भूत आम्ही वाटतोय ॲक्च्युली.
समान वाटतो.
<laughs> तर आता आम्ही जेवतोय. हे पनीरची भाजी आहे ही टाटा.
ते बघ ना, आपले दात चांगले दिसतात, दात चांगले दिसतात. आहे सर.
तर आम्ही जेवतोय आणि जेवण केल्यानंतर आम्ही तुम्हाला सांगतो चव कशी आहे ते. इकडे आमच्या बाजूला मित्र आहेत आमचे काही.
हॅलो.
त्यांनी चिकन ऑर्डर केलेलं आहे, आम्ही व्हेज खातोय. तर या हॉटेलमध्ये लाईट फार नव्हत्या, कारण हा एक बार होता, लोकही फार नव्हती. आम्हाला आसपास कुठे दुसरं हॉटेल मिळालं नाही म्हणून आम्ही ते जेवायला बसलो. जेवण चांगलं होतं म्हणून हा व्हिडिओ अंधारात गेला, पण नक्कीच पुढच्या वेळेस आम्ही चांगला व्हिडिओ शूट करू. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर नक्कीच करा. Bye bye.